म्हणा माझ्या मागून, रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या
गोष्ट तिसरी.
गोष्ट तिसरी.
श्रीराम श्रीराम श्रीराम. श्रीराम जन्म आणि त्याच्या बाललीला. अखेर बाळांच्या जन्माची वेळ आली. राजा दशरथासह संपूर्ण अयोध्या नगरी आनंदात होती.
आनंदात होती.
भारतीय पंचांगानुसार चैत्र नवमीला दुपारी 12 वाजता कौशल्या मातेच्या पोटी श्रीरामांचा जन्म झाला. कैकेयीला एक आणि सुमित्रा राणीला जुळी मुलं झाली. म्हणजे दोन मुलं झाली. मोठ्याने बोला. चार चार राजपुत्रांच्या आगमनाने सगळे आनंदाने बेभान झाले. ही आनंदाची बातमी घेऊन येणाऱ्या सेविकेला राजा दशरथानी गळ्यातला मौल्यवान मोत्यांचा हार बक्षीस म्हणून दिला. शहरात हत्तीवरून साखर वाटली गेली, मिठाई वाटली गेली. प्रजेला विविध वस्तू भेट रूपाने देण्यात आल्या. राजवाड्यात आणि संपूर्ण गावात नाच गाणी, रंगांची, अत्तरांची, फुलांची, दिव्यांची उधळण झाली. उत्सव साजरा करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण भारत देश हजारो वर्षे राम जन्माचा उत्सव साजरा करत आहे. वशिष्ठ ऋषी आणि शृंगी ऋषी यांच्या सल्ल्यानुसार चारी बाळांचे बारसे करण्यात आले. त्यांची नावे ठेवण्यात आली राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न.
राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न.
जवळजवळ एक महिना
जवळजवळ एक महिना
हा समारंभ चालला.
हा समारंभ चालला.
राजगुरूंनी यज्ञ केला.
राजगुरूंनी यत्न केला.
जन्मवेळेच्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा
जन्मवेळेच्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा
वैज्ञानिक अभ्यास करून
वैज्ञानिक अभ्यास करून
चारी बाळांची कुंडली मांडली आणि शास्त्राचा अर्थ लावून
चारही बाळांची कुंडली मांडली शास्त्राचा अर्थ लावून
मुलांची नावे ठरवली.
मुलांची नावे ठरवली.
कौशल्याचा मोठा मुलगा
कौशल्याचा मोठा मुलगा
प्रत्यक्ष देवाचाच अवतार आहे,
प्रत्यक्ष देवाचाच अवतार आहे,
म्हणून त्याचे नाव राम असे ठेवले.
म्हणून त्याचे नाव राम असे ठेवले.
कैकेयीचा दुसरा मुलगा
कैकेयीचा दुसरा मुलगा
सर्वांचे भरण पोषण करेल,
सर्वांचे भरण पोषण करेल,
म्हणून त्याचे नाव भरत असे ठेवले.
म्हणून त्याचे नाव भरत असे ठेवले.
सुमित्रेच्या मोठ्या मुलामध्ये
सुमित्रेच्या मोठ्या मुलामध्ये उदात्त गुण
उदात्त गुण आणि शौर्य आहे, म्हणून
आणि शौर्य आहे म्हणून
त्याचे नाव लक्ष्मण असे ठेवले.
त्याचे नाव लक्ष्मण असे ठेवले.
लक्ष्मणाचा धाकटा भाऊ
लक्ष्मणाचा धाकटा भाऊ
शत्रूचा कर्दनकाळ ठरेल,
शत्रूचा कर्दनकाळ ठरेल,
म्हणून त्याचे नाव
म्हणून त्याचे नाव
शत्रुघ्न असे ठेवले.
शत्रुघ्न असे ठेवले.
चारही राजपुत्रांचे
चारही राजपुत्रांचे पालन पोषण
पालन पोषण राजेशाही थाटात
राजेशाही थाटात
प्रेमाने होऊ लागले.
प्रेमाने होऊ लागले.
त्यांची प्रगती पाहून
त्यांची प्रगती पाहून
सगळ्यांना आनंद होत असे.
सगळ्यांना आनंद होत असे.
सावळ्या बालरामाचे
सावळ्या बालरामाचे
मोहक सौंदर्य
मोहक सौंदर्य
सगळ्यांना फार आवडे.
सगळ्यांना फार आवडे.
रामाच्या बाललीला
रामाच्या बाललीला
सगळ्यांच्या कौतुकाचा विषय बनला.
सगळ्यांच्या कौतुकाचा विषय बनला.
एक दिवशी कौशल्यानी
एक दिवशी कौशल्यानी
बालरामाला आंघोळ घालून
बालरामाला आंघोळ घालून
झोक्यामध्ये झोपवले
झोक्यामध्ये झोपवले
आणि देवघरात देवाची पूजा करायला गेली.
आणि देवघरात देवाची पूजा करायला गेली.
देवाला नैवेद्य दाखवला.
देवाला नैवेद्य दाखवला.
परत देवघरात आली
परत देवघरात आली
तर तिला राम
तर तिला राम
प्रसाद खाताना दिसला.
प्रसाद खाताना दिसला.
कौशल्याला आश्चर्य वाटले.
कौशल्याला आश्चर्य वाटले.
राम बाळाला तर
राम बाळाला तर
ती झोक्यात झोपून आली होती.
ती झोक्यात झोपून आली होती.
तिने पळत पळत जाऊन बघितले.
तिने पळत पळत जाऊन बघितले तर राम
तर राम झोक्यात शांतपणे झोपलेला होता.
झोक्यात शांतपणे झोपलेला होता.
देवघरात परत आली
देवघरात परत आली
तर तिथेही प्रसाद खाताना दिसत होता.
तर तिथेही प्रसाद खाताना दिसत होता.
ती चक्रावून गेली.
ती चक्रावून गेली.
तिला समजेना हा काय प्रकार आहे.
तिला समजेना हा काय प्रकार आहे.
एवढ्यात रामाने गोड हसून आपल्या विश्वरूप अवताराचे
एवढ्यात रामाने गोड हसून आपल्या विश्वरूप अवताराचे
दर्शन कौशल्येला घडवले.
दर्शन कौशल्येला घडवले.
कौशल्येला डोंगर, नद्या,
कौशल्येला डोंगर, नद्या,
जंगले, प्राणी दिसले.
जंगले, प्राणी दिसले.
पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे,
पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे,
आकाश गंगा अशा अथांग विश्वाचे
आकाशगंगा अशा अथांग विश्वाचे दर्शन घडवले.
दर्शन घडवले. कौशल्याच्या तोंडून शब्दच फुटेना.
कौशल्याच्या तोंडून शब्दच फुटेना.
तिचे हात पाय थरथर कापू लागले.
तिचे हात पाय थरथर कापू लागले.
आपल्या आईची अवस्था बघून
आपल्या आईची अवस्था बघून श्रीरामाने
श्रीरामानी आपण देवाचा अवतार असल्याचे सांगितले
आपण देवाचा अवतार असल्याचे सांगितले
व आपले हे गुपित दुसऱ्या कुणालाही सांगू नये
व आपले हे गुपित दुसऱ्या कोणालाही सांगू नये अशी विनंती केली.
अशी विनंती केली. करता करता चारी भाऊ मोठे झाले. दशरथांनी वशिष्ठ ऋषींना बोलवून
दशरथांनी वशिष्ठ ऋषींना बोलवून
चारी राजपुत्रांना
चारही राजपुत्रांना
विद्यार्थी धर्माची दीक्षा द्यायला विनंती केली.
विद्यार्थी धर्माची दीक्षा द्यायला विनंती केली.
राजपुत्रांचे शिक्षण चालू झाले.
राजपुत्रांचे शिक्षण चालू झाले.
अभ्यास, व्यायाम, धनुर्विद्या सर्व बाबतीत चारी राजपुत्र पारंगत होऊ लागले.
अभ्यास, व्यायाम, धनुर्विद्या पारंगत होऊ लागले.
चारी भावांची एकमेकांना अतिशय चांगली साथ होती.
चारही भावांची एकमेकांना अतिशय चांगली साथ होती.
सगळ्यांमध्ये एकोपा होता.
सगळ्यांमध्ये एकोपा होता.
सगळेजण मोठा भाऊ रामाचा आदर करीत.
सगळेजण मोठा भाऊ रामाचा आदर करीत.
लक्ष्मणाची तर
लक्ष्मणाची तर
रामावर जास्त श्रद्धा होती.
रामावर जास्त श्रद्धा होती.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.